आणि बेबडूची फिफ्थ मंथची खुशी बघा ती काय करते. एवढी ताकद आली आहे ना आमच्यात. येस, आम्ही स्वतःहून उठतो आता.
अय्यो, मी बिलकुल तिला ओढलं नाही, तिचं ती झालं.
तिची तीच उठते. बघ बघ बघ, खूप स्ट्रॉंग झाली आहे, खूप जास्ती.
अय्यो, स्ट्रॉंग स्ट्रॉंग. पकड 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 पकड.
आता बघ कशी उठते. हा, ओय शपथ,
ओ हो हो हो, मी काहीच पकडलं नाही, तिने तिथंच पकडलं. मागच्या वेळेस ओरडून दाखवलं, यावेळेस अय्यो अच्छा.
उठून दाखवलं. अय अरे कशी उठतो तू, कशी उठतो, कशी उठतो? ओबो, एवढी ताकद, एवढी ताकद आली बेबडू.
बघा, मी पकडलाच नाही. बास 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 बास.
बाच बाच बाचा बाच बाच झालं बाच.
बघा हे बघा वर. अय्यो
अरे सोड, अगं सोड.
अरे बाबा, बास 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 बाबा.
बाज बेबडू, बाज बाज बाज. लय उठला तू आज, बाज. हा हे बेबूचा फिफ्थ मंथचा केक. आणि बेबू काय करते? अरे केक कडेच बघतीये. काकीच्या मांगावर बसून कुणाकडे बघतो तू? कडेवर बसून. लवकर पाहिजे, केक पाहिजे, लगेच पाहिजे. कसे पाहिजे? लगेच पाहिजे. चला केक कोणाला कट करायचा?
बच्चे बच्चे बच्चे
बशा, चला बशा. केक कट करायला बघा कसं फॅन्सी ड्रेस घातलाय, पिंक पिंक. अरे असे केस बास, टकलच करते आता सगळ्यांना, कोणाला ठेवतच नाही. हा आयुष्यपत अशी ग्रीप डेंजर आली आहे ना. सोड अगं, सोड.
चल, काय करते सोन्या तू?
हा काय नाही, केस ओढते, कानातलं ओढते, ऐ बोचकतलं.
बसायचं.
सगळे या बेबूच्या बर्थडे साठी.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ,
इकडे बघ बेबडू, इकडे बघा, इकडे.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे.
तुझा बर्थडे, तुझा बर्थडे, फिफ्थ मंथ कंप्लीट झाला तुला.
कशी बघते, लाजली.
लाजली पोरगी, लाजली.
अय्यो.
आणि बेबडूला पहिले आजी ओवाळते आता. फिफ्थ मंथचं कम्प्लिशन चालू आहे आमचं. आणि आमच्यात खूप ताकद आली आहे. कशी हसते. काय लावलं आजीनी, काय लावलं?
ती आता दिवा काहीतरी हालचाल झाली तर ती असं आवडत.
आणि आता बेबूचं फिफ्थ मंथ कम्प्लिशनचं चाललंय सेलिब्रेशन.
Happy
आणि बाबाचा बनवलाय, काय म्हणतात त्याला,
birthday to you. काय?
कॅमेऱ्याचं स्टिक नाही, सेल्फी स्टिक बनवलाय बाबाला सगळ्यांनी.
सेल्फी स्टिक झाले बस.
बेबडूला काय खायला द्यायचं आता? चेरी द्या बेबूला खायला. चेरी पाचवा महिना कंप्लीट झाला, चेरी खातो बेबू तू?
ठीक ठीक आहे.
ए नको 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 नको, अजून आम्हाला दात नाही आले. नको, आले आले, खाऊ नको.
खाती
ए नको, खाऊ नको, चिडेल ती.
आता आमचा फोटो काढा ना समोर.
तुमचा फोटो.
अक्षय मी करते ना.
आता समोर
हा आता आता हा रितन्या, रितन्या, रितन्या,
ए माझं बोट खाते माझे बोट खाते.
रितन्या.
आता ती 5 महिन्याची कंप्लीट झाली आणि 2 दिवस वरती पण झालेत, कारण घरी कोण नव्हतं. अयो बाबा.